राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या शेतकऱ्यांच्या उपयुक्त अशा चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतीमधील विविध पिकांच्या संदर्भात, पिकावर येणाऱ्या कीड रोगांच्या संदर्भात आणि आपल्या पिकामध्ये काहीतरी नवीन डेव्हलपच्या संदर्भात आपण माहिती पाहत असतो. तर शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये आता रब्बी हंगाम संपलेला आहे आणि रब्बी हंगाम संपून आपल्या शेतामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या विहिरीमध्ये, कूपनलिकेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाणीसाठा शिल्लक आहे आणि कमी कालावधीमध्ये अधिकाधिक उत्पादन देणाऱ्या पिकाच्या आपण नेहमी शोधात असतो. आणि असंच एक पीक म्हणजे उन्हाळी तीळ या पिकाच्या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, जगामध्ये तीळ उत्पादनाच्या बाबतीत भारताचा हा प्रथम क्रमांक लागतो, पण उत्पादकता जर बघितली तर शेतकरी बंधूंनो, उत्पादकता इतर देशाच्या तुलनेनं ही खूप कमी आहे. तीळ पिकामध्ये शेतकरी बंधूंनो प्रामुख्यानं आपल्या जमिनीची जर विचार केला तर जमीन आपल्याला काळी कसदार मध्यम पोयट्याची जमीन आपल्याला त्या ठिकाणी निवड करायची आहे. जमिनीची जी आंतरमशागत आहे शेतकरी बंधूंनो, तर आंतरमशागत करत असताना चांगली खोल नांगरटी करून घ्यायची आहे. खोल नांगरटी केल्याच्या नंतर चांगलं रोटरद्वारे आपल्या जमिनीमध्ये चांगलं भुसभुशीत रान करून घ्यायचं आहे. भुसभुशीत रान तयार केल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो वखराच्या एक दोन पाळ्या द्यायच्या, त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत हे साधारणतः एक दहा टन मेट शेणखत त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक आपण स्प्रिंकलच्या साहाय्यानं बघू शकता या पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये काय करायचं, एक स्प्रिंकलनं भिजून जमीन अशी एकदम मऊसूत तयार करून घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, तिळाच्या पेरणीचा जो कालावधी आहे तर कालावधीचा जर विचार केला तर पंधरा जानेवारीपासून पंधरा फेब्रुवारी हा जो कालावधी आहे आता तीळ पेरणीचा योग्य कालावधी आहे. शेतकरी बंधूंनो, तीळ पेरण्यामध्ये जर व्हेरायटीचा जर विचार झाला विचार केला तर तीळ दप्तरी कंपनीचा सा बावीस, त्याच्यानंतर श्वेता, त्याच्यानंतर वेस्टर्न अकरा आणि ए के टी एकशे एक अशा वेगवेगळ्या व्हेरायट्यांची निवड आपण उन्हाळी तिळासाठी करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये तुम्हाला जे स्वस्तामध्ये आणि त्वरित उपलब्ध होईल अशा पद्धतीच्या बियाण्याची तुम्ही त्या ठिकाणी निवड करायची आहे. शक्यतो दर्जेदार कंपन्यांची नामांकित बियाण्याची तुम्ही त्या ठिकाणी निवड करा. शेतकरी बंधूंनो, तिळाच्या जर लागवडीची जर पद्धत पाहिली तर पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर हा जास्त चांगल्या जमिनीमध्ये, जसं की बागायती काळी कसदार जर जमीन असेल तर पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर करायचा, किंवा जर शेतकरी बंधूंनो जमीन ही हलक्या मगदुराची असेल तर त्यामध्ये पस्तीस बाय दहा सेंटीमीटर या पद्धतीनं योग्य अंतर ठेवून आपल्याला त्या ठिकाणी पेरणी करायची आहे. शेतकरी बंधूंनो, पेरणी करत असताना आपल्याला जे बियाण्याचं प्रमाण आहे तर बियाण्याचं प्रमाण साधारणतः आपल्याला दीड किलोपासून तर दोन किलोपर्यंत बियाण्याचं प्रमाण आपल्याला आता एकरी लागणार आहे. पेरणी करत असताना शेतकरी बंधूंनो, बियाण्या बियाण्यामध्ये वाळू किंवा त्यामध्ये चांगलं कुजलेली बा बारीक शेणखत हे बारीक चाळून घ्यायचं आणि ते चाळून घेऊन नंतर त्यामध्ये त्या बियाण्याची मिक्स करून त्या ठिकाणी आपण टिपणीच्या साहाय्यानं पेरायचं आहे. टिपणीच्या साहाय्यानं पेरत असताना शेतकरी बंधूंनो टिपणी जास्त खोल लागू नये म्हणून त्या टिपणीच्या फारोळ्यांना काय करायचं की फारोळ्यामध्ये खालून काय करायचं, बिसलरी कापून ती आपल्याला त्याच्यामध्ये बसवायची. म्हणजे आपली तिपण ही जमिनीला घासत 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 चालली पाहिजेत आणि पाठीमागून त्याच्यावर एक अल्लादी फासाटी करून घ्यायची आणि त्या पद्धतीनं नंतर मग त्याच्यावर एक अर्धा तासाची आपल्याला स्प्रिंकलरच्या माध्यमातून एक पाण्याचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करायचं आहे. शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर पेरणीमध्ये योग्य पद्धतीनं जर काळजी घेतली तर त्यानंतर आपण चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकाचं जर्मिनेशन त्या ठिकाणी होऊ शकतं. आपण एक सीड ट्रीटमेंट करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये विटावॅक्स पॉवरसारखं किंवा थायरमसारखं किंवा बाविस्टीन असं एखादं बुरशीनाशक त्या ठिकाणी लावायचं आहे. शक्यतो तुम्ही विटावॅक्स पॉवर या प्रोडक्टचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करा, ज्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक असं दोन्हीचं संयुक्त कॉम्बिनेशन दिलेलं आहे. मी कुठल्याही कंपनीचे ॲड करत नाही शेतकरी बंधूंनो, पण ज्या प्रोडक्टची उपयुक्तता तुमच्यासाठी अधिक अधिक आहे त्याच प्रोडक्टचा मी रेफरन्स तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो. शेतकरी बंधूंनो, बीज प्रक्रियेच्या नंतर सर्वात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे खत व्यवस्थापनाचा. आणि खत व्यवस्थापन करत असताना शेतकरी बंधूंनो कमीत कमी खतामध्ये अधिकाधिक उत्पादन देणारं पीक आहे, कमी कालावधीमध्ये येणार आहे. नव्वद ते एकशे पाच दिवसापर्यंत या पिकाची आपल्याला काढणी येत असते. तर शेतकरी बंधूंनो यामध्ये खत व्यवस्थापन करत असताना खतामध्ये अठरा शेहेचाळीस झिरो पन्नास किलो आणि त्यामध्ये दहा किलो एस सल्फर किंवा शेतकरी बंधूंनो आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं सल्फरचं फॉर्म्युलेशन येत आहे, जे की आपण डायरेक्ट खतामध्ये खताला कोटिंग करून सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यामध्ये फर्टिस नावाचं एक खत येतं आहे किंवा टेक्नो नावाचं एक खत येतं आहे किंवा सुमिल केमिकल या कंपनीचं आपल्याला त्या ठिकाणी कोसामिल गोल्डसारखं खत येते, त्याची ती कोटिंग करून त्या ठिकाणी जमिनीमध्ये त्या खताला आपण पेरू शकतो. दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा अशापैकी एका कुठल्याही खताची निवड आपल्या शेतामध्ये एकरी पन्नास किलो आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो ही पेरणी करत असताना त्यामध्ये दहा किलो मायक्रोन्युट्रियन्स खताचा वापर आपण करायचा आहे. शेतकरी बंधूंनो साधारणतः पिकाची आपण पेरणी केल्याच्या नंतर या पिकाची नांगी भरणी आणि विरळणी ह्या दोन्ही गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की योग्य पद्धतीनं प्लांट पॉप्युलेशन आपल्या शेतामध्ये ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण योग्य पद्धतीचं प्लांट पॉप्युलेशन आपल्या शेतामध्ये ठेवू त्यावेळेसच आपल्या शेतामध्ये आपल्या तिळाच्या संदर्भात असलेली उत्पादकता शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं वाढेल. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो आपल्या तीळ पिकावर आपण पेरणी करायची आहे. पेरणी केल्याच्या नंतर त्याची नांगे भरणी करून घ्यायची, विरळणी करून घ्यायची. नंतर शेतकरी बंधूंनो तीळ पिकामध्ये येणाऱ्या प्रमुख रोगामध्ये जसं की पानावर काही स्पॉटेड डागसुद्धा आपल्याला तिळामध्ये कधी कधी दिसतात. पानावर येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य रोगामध्ये पानावर येणारा करपा, पानावर येणारी भुरी पा किंवा खोडालगत असणारी खोडकूज किंवा मुळालगत असलेली मूळकूज अशा पद्धतीच्या रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. सोबतच शेतकरी बंधूंनो तीळ पिकामध्ये प्रामुख्यानं मा मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या रस शोषण करणाऱ्या किडीसोबत पानं खाणारी अळी, बोंड्या पोखरणारी अळी, गादी माशी यासारख्या किडींचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, या किडीबद्दल आणि या रोगाबद्दल पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यथायोग्य माहिती पाहू. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही देत असलेली माहिती तुम्हाला कशी वाटते हे तुम्ही निश्चितच आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला तुम्ही शेतकरी बंधूंनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं आमची शेती उपयुक्त अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय जवान, जय किसान, धन्यवाद.